आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती. नागपूर वार्तापत्र. भारतानं औद्योगिक क्रांती चार पूर्णांक शून्य ही संधी गमावून चालणार नाही असं पंतप्रधान मोदी म्हणाले असून औद्योगिक क्षेत्राकडून त्यांच्या अपेक्षा आहेत. अशातच खासदार औद्योगिक महोत्सव या आयोजनातून आपण विदर्भाचे खरे सामर्थ्य सादर केल्याचे गौरवोद्गार मुख्य अतिथी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी काढले. तीन दिवसीय ॲडव्हान्टेज विदर्भ दोन हजार पंचवीस खासदार औद्योगिक महोत्सवाच्या समारोप समारंभात ते बोलत होते. भारतातले सर्वात मोठे लॉजिस्टिक हब नागपूर आणि वर्ध्याच्या मध्ये निर्माण होत आहे. यामुळे जगात कुठेही आणि कितीही निर्यात नागपुरातून होऊ शकेल. गतिशक्तीची स्किल युनिव्हर्सिटी याचा अभ्यास करून Global University of Skill and Logistics तयार करण्याचा प्रस्ताव एआयडी चमूनं दिला असल्याची माहिती गडकरी यांनी दिली. यासाठी महाराष्ट्र सरकारनं शंभर एकर जागा द्यावी असं निवेदन गडकरी यांनी केलं. खासदार औद्योगिक महोत्सवाच्या सफल आयोजनासाठी एआयडीचे कौतुक करून मुख्यमंत्री फडणवीस यांनी सामंजस्य करारातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीची अपेक्षा व्यक्त केली. आज विदर्भाच्या प्रत्येक क्षेत्रात विकास होत असून त्या क्षेत्रांना मंच देण्याचे काम महोत्सवात झाल्याचे ते म्हणाले. याशिवाय विदर्भाचा समग्र विकास हा उद्देश असून यासाठी नागपूर आणि अमरावती हे मॅग्नेट क्षेत्र तयार करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे ते म्हणाले. यामुळे नजीकच्या भागांचा विकास होईल असं मत त्यांनी व्यक्त केलं. आगामी क्षेत्रात पर्यटन आधारित कॉन्क्लेव्ह व्हावे असे ते म्हणाले. भांडेवाडी डम्पिंग यार्ड येथे कचरा प्रक्रियेला गती देण्यात यावी आणि प्रक्रियेची क्षमता वाढवून समाधानकारक प्रगती दर्शवावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुसबेडी कंपनी आणि नागपूर महानगरपालिकेला दिले. यांच्या रामगिरी या शासकीय निवासस्थानी आयोजित बैठकीत मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी, अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल आणि सुसबेडी कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. आदिवासी विकास विभागाच्या वतीनं तीन दिवसीय राज्यस्तरीय क्रीडा संमेलनाचे आयोजन नागपुरात नुकतेच करण्यात आले होते. उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आले. हा सोहळा पोलीस मुख्यालय, पोलीस लाईन टाकळी येथील मैदानावर पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके होते. राज्यातील शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांमधील एक हजार नऊशे सतरा आदिवासी खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतला. रमाबाई आंबेडकर यांची जयंती आणि साहिब रमाई या महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रमाबाई आंबेडकर यांना भाजप कार्यकर्ते आणि बौद्ध अनुयायांतर्फे अभिवादन करण्यात आले. उत्तर नागपुरातील बेझनबाग मैदानावर या महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी शेकडो बौद्ध नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नागपूरच्या सायबर पोलिसांनी नागरिकांचे चोरीला गेलेले किंवा हरवलेले मोबाईल हस्तगत करून मूळ मालकांना सुपूर्द केले. शंभरहून अधिक मोबाईल फोन पोलिसांनी तपास करून मिळवले. तसेच अनेक सायबर फसवणुकीचे गुन्हे उघडकीस आणून त्यातील रक्कम संबंधित नागरिकांना परत करण्यात आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ आणि चलचित्र फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने चार दिवसीय नागपूर फिल्म फेस्टिवलचे आयोजन नऊ ते बारा दरम्यान करण्यात आले. उद्घाटन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे आणि नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या हस्ते झाले. विविध जयंती आणि विशेष प्रसंगांचे औचित्य साधून महोत्सवात विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. नागपूरकरांचे आराध्य दैवत असलेल्या टेकडी गणेश मंदिरात पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सतरा जानेवारीला पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. मंदिर परिसर फुलांच्या आकर्षक सजावटीनं सुशोभित करण्यात आला होता. भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस आणि स्वयंसेवक तैनात होते. अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या वर्षपूर्तीनिमित्त जयस्तुते फाउंडेशनतर्फे नागपूरच्या महाल परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. भक्तांनी आकर्षक रांगोळी काढून त्यावर दिव्यांनी सुंदर रोषणाई केली. आत्ताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती.